नमस्कार मित्रांनो, सातारा गोट फार्ममध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शेळ्यांसाठी धावसरीचा वेल हा कोणत्या पण झाडावरती उगवतो. जसं बांडगुळ कसं उगवतं त्याचप्रमाणे हे पण झाडाचा वेल असतो. धावसरीचा वेल या झाडाला बोलतात. थोडासा पिंपळाच्या पानावानी पाने असतात याची. पिंपळाचे पान असतं ना, पिंपळ, पिंपळाच्या पानावानी पान असतं. खूप पाला खातात याचा शेळ्या. धावसळीचा पाला बोलतात या पाल्याला. तुमच्याकडे काय म्हणतात? अशा पद्धतीने वेल असतो. अशी पानं असतात, पिंपळाच्या पानावानी पानं असतात त्याची. खूप प्रमाणात खातात पाला याचा पण. आज आपण त्यांना या वेलाचा पाला आणलेला आहे भरपूर. ते कसे खातात ते पण दाखवतो तुम्हाला. हे बघा, खूप आवडीने खातात पाला त्याचा. पूर्ण काडी काडी सकटी खाल्ला. हे बघा आपले त्याच्यात कालचा शिल्लक राहिलेला धामणाचा पाला पण आहे, थोडा मिक्स बांधलेला आहे त्यांना. खूप आवडीने खातात पाला. तुमच्याकडे असतो का असा वेल? कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या सातारा गोट फार्मला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या. आपण त्यांना एक वेळ असा पाला बांधतोय, नंतर त्यांना सुपर नेपेर, सकाळी आपला सुका असतो, कडबा असतो त्यांना ज्वारीचा. असं नियोजन आहे आपलं. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. वेगवेगळा पाला आपण त्यांना खाण्यासाठी दिल्यामुळं त्यांच्या तब्येतीमध्ये सुधारणा होईल, आजारी पडणार नाहीत. आपल्या बंदिस्त शेळ्या आहेत, आपल्याला वेळ असेल तेव्हाच आपण त्यांना सोडतो, त्यामुळे त्यांना असा पाला आणणं गरजेचंच आहे.
छान पद्धतीने खातायत पाला. असं नियोजन आहे आपलं. या ठिकाणी आपण त्यांना धुरी केली होती सकाळी. रोज आपण सकाळी आणि संध्याकाळची धुरी करतो. सकाळचा त्यांचं राहिलेला शिल्लक राहिलेला कडबा ओलं तेच आपण पेटवलं होतं आणि संध्याकाळी आपण लिंबाचा पाला आणि निरगुडीचा पाला आणून धुरी करतो. छान पद्धतीने खातायत. आता हे तासाभरानंतर सर्व संपवून टाकतील. आता एक दोन तासानंच यायचं आहे यांना टाकण्यासाठी. आता नंतर आपण त्यांना सुपर नेपेरचा घास टाकणार, कट करून कुऱ्हाडीने आपण कट करतो, कट करून मग त्यांना घालतो. आता यांना इथे बांधलेली जागा थोडी सुकलेली आहे. खूप ओलं झालेलं, पाऊस चालू होता कंटिन्यू, त्यामुळं खूप ओलं झालेलं. काल आपण स्वच्छता केलेली गोट्याची इथे बाहेर. आता दोन दिवसांनी परत करणार. स्वच्छता राखली पाहिजे. स्वच्छता असेल तरच शेळी पालनामध्ये सुईरा, पिसू, गोचीड होणार नाहीत. आपल्याला औषध पण फवारायचे आहे होऊ नये म्हणून. शेळ्या आपल्या रानात जात होत्या तेव्हा त्यांच्या कानांना थोड्या थोड्या दिसत होत्या कुठे कुठे, त्यामुळे आपण औषध घेऊन आलो आहे. टिकटॉक औषध आहे, टिकटॉक हे औषध आपण उद्या फवारणार आहे शेडमधून. शेळ्यांना पण लावणार आहे आणि शेळ्यांना थोडं फिरवायला नेणार. असं नियोजन करायचं आहे उद्या आपल्याला. नमस्कार, thank you शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. कमेंट करा, लाईक करा, नवीन असणाऱ्यांनी सबस्क्राईब करा. Thank you.